डायलॉग बोललो तुला फेमस करणार आहे. नो मनी नपुसाकन कोणी.
नमस्कार मंडळी, मी प्रतीक स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मला जायचं आहे माटुंग्याला, तिकडे आमच्या रिलेटिव्हचं लग्न आहे. तर मग मम्मी पप्पा नाही येऊ शकणार आहेत लग्नासाठी, कारण की 7 तारखेला वोटिंग आहे. तर मी त्यांना बोललो की तुम्ही आता वोटिंग करूनच या इकडे. तर मंडळी, आता पूर्ण घामानं डबडबलो आहे, कारण की नखरेवाली सॉन्गवरती डान्स करत होतो. तर त्याच्यामुळे बघा पूर्ण घामाच्या अक्षरशः धारा निघतात अंगातून. आता मग जेवण घेतो. बघा जेवायला काय आहे आज आपल्याकडे. हे बघा, वन ऑफ my favourite चटणी भात. लय क्लासिक लागता का, एकदम भारी लागतं, एकदम झणझणीत चटणी आपली, एकदम अप्रतिम असं खायला लागतं. जे कोणी सातारा भागात राहत असेल त्यांना ते माहीत असेल. हे बघा घाम किती होतोय, बेकार पूर्ण ओला झालो आहे. चला तर मग आता जेवण घेतो. तर मंडळी, लग्न जे आहे ते माटुंग्याला आहे. तर सुरुवातीला मला आता फास्ट ट्रेनने कुर्ल्याला जावं लागेल, मग कुर्ल्याला उतरून मग स्लो ट्रेनने माटुंग्याला जावं लागेल. तर चला तर मग आता निघूया. तर मंडळी, आपल्या बौद्ध समाजामध्ये लग्नासाठी कुठला मुहूर्त आहे ते बघितला जात नाही का कुठला वार बघितला जात नाही, फक्त सुट्टीचा वार रविवार बघितला जातो. लग्नाचा टायमिंग 5:30 आहे आणि आता मी निघालो आहे 4:30 वाजता, कारण की लग्न पण आपल्या टायमावर लागत नाही. तर मंडळी, आत्ता बघा जस्ट खायला कटलेट भेटलं आहे, आता हे कटलेट खाऊन घेऊ.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
मी तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय व बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करते की धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमांचे कधीही उल्लंघन करणार नाही. मी आयुष्यमान आकाश यांचा पती म्हणून स्वीकार करीत आहे. हे समस्त जगास जाहीर असावे. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद. या ठिकाणी शेवटची जयमंगल गाथा म्हणजे वधूवर एकमेकांच्या.
तर मंडळी, आता जस्ट लग्न झालं आणि आता इकडे खाली आलो आहे मी. आता पप्पूदाजी पण आपला येईल आणि संगीत येते, संगीत ते कार्यक्रम आता होणार आहे, तर तो बघेन आणि मग घरी जाईन. जेवायचं पण आहे आता आपल्याला. बाबासाहेबांची गाणी अशी एवढी भारी वाटत होती ना, काय मस्त वाटत होतं, नाचावंच वाटत होतं, पण नाचू पण शकत नव्हतं आपण. मित्रांनो, फायनली आपला पप्पूदाजी आलाय.
तुझा डायलॉग फेमस करणार आहे मी. डायलॉग बोललो तुझा फेमस करणार आहे. नो मनी नपुसाकन कोणी. किती वेळ लावला? लय वेळ लावला का?
ते लग्न होईपर्यंत काम लागलं
मंडळी आता आहेर देतो, जेवतो जरा, संगीत बिंगीत बघतो आणि जातो घरी आपलं. लावायला पण चिटकायचं नाही ना फेविकॉल त्याला.
हाताने फिरव जरा.
आता आपला आहेराचं पाकिट झालंय तयार. याच्यावरती आता पप्पाचं नाव टाकतो आपल्या आणि देऊन टाकतो. मित्रांनो अक्षर बरोबर आलं नाही, माझं मुळात अक्षर चांगलं आहे. मित्रांनो आता आम्ही पाणीपुरी खातो. हे बघा ही इकडे पाणीपुरी खायला. सांग त्याला मीडियम व्लॉग व्लॉग बनवतोय. आहे का चांगली? आहे चांगली?
भेटली भेटली खा.
त्या दोघ्या वेड्यानी डाळ भातच खातात.
पिऊ इकडे बघ तरी.
हे अनलिमिटेड.
गौतमी यो हाय. काका टेस्ट कशी आहे? आवडली मला? नाही आवडली.
थंड आहे बघ, थंड आहे.
हा, ठीक आहे. तिथं फेक ना.
आता दुसरं काय खायचं?
झालं
सगळं खाल्लं सगळं.
चायनीज पण खाल्लं?
मग डोसा पण खाल्ला. मी नाही खाल्ला.
चांगला होता डोसा. कुठे आहे?
त्या साईडला.
हे काय खायचं आता? हा काय खायचंय? जेवायचं?
आमरस खा, आमरस मस्त.
आमरा सांगते.
आपण आईस्क्रीम घेऊया जाऊ.
जेवला तुम्ही?
हो.
चायनीज कुठे आहे? चला आता आम्ही पण चायनीज बिनीज खातो.
Bye bye bye.
आमरस नको, ते बासुंदी आहे का? रसमलाई ना, डाल दो ना. Thank you. दहीवडे आहेत का? ते बासुंदी आहे, रसमलाई, ते आमरस आहे. चार चार टाका. बस टाका ना. कुठे चायनीज आहे? टाका राईस. नको, हलवून टाका ना. बस झालं, बस झालं. पापड टाका ना. काय पापड आहे ना? हा टाका ना जरा.
पापड के लिए बोल
Thank you.
हा सेम आहे, सेम.
हे काय ग? बीट. हा बघा इकडे बीट सलाड आहे सगळे. थोडंच घे, दोघांना जायला असं. हा घे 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 राईस घे. टाक थोडा अजून. तुझा हात काय एवढा थरथरतोय? <laughs> सूप वाटे नाही त्याच्यावरती घे, भातावरती.
हॅलो. तर सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे, कारण की आपण डान्स परफॉर्मन्सची सुरुवात करतो आहे.
मेकअप किती केलाय? मेकअप किती केलाय? तुझा झाला डान्स? डान्स बाकी आहे. हे जाय ना.
आकाश आणि प्रणालीची एंट्री झाली आहे.
आता माझ्या ताईचा डान्स आहे.
सुपर सुपर, फॅन्टास्टिक, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. यांनी प्रॅक्टिस तुमच्या दुसऱ्या सॉंगवर केली आहे आणि इकडे.
भावाचा 1.5 लाखाचा ड्रोन आहे. मंडळी, आता लग्नातून घरी निघालोय. पप्पूदाजी आता मला सायन्स स्टेशनला सोडेल, तिकडून मग मला परत डोंबिवलीला जायचं आहे. लग्न एकदम खूप चांगल्या प्रकारे झालं, जेवण इथे खूप मस्त होतं. तर चला तर मग आता इकडं आपला व्हिडिओ एंड करतो. मग पुन्हा भेटू आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग.